नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला खूपच धमाकेदार असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. इथे आता सत्या आणि मीराचं मन जुळू नये म्हणून निरूपा आणि पंकजने हॉटेलवरती जाऊन त्या दोघांनाही एकमेकांपासून कायमचं तोडायचं, म्हणजे तो पनोती त्या मीराला कायमचं दूर करेल आणि ती मीरा या घरातनं निघून जाईल, म्हणून यासाठी त्या दोघांनीही हॉटेलवरती जाण्याचा प्लॅन केलेला असतो. पण मात्र हॉटेलवर गेल्यानंतर इथे सगळं काही उलटंच झालेलं असतं. आता मात्र सत्याने इथे निरूपा आणि पंकजची चांगली जिरवण्याची ठरवलेली असते, कारण सारखं सारखं ते मीरावरती हसत असतात. हे काही सत्याला आवडत नाही, कारण सत्याचं मनातून मीरावरती खूपच प्रेम असतं. आता मात्र मीरा ही सत्याकडे बघत असते, कारण सत्या तिची सारखी सारखी बाजू घेत असतो. तर इथे आता देविकाने मीराला प्रश्न विचारलेला असतो, तुझं लग्न नेमकं झालंय कसं, अरेंज मॅरेज झालंय की लव्ह मॅरेज झालंय? आता मात्र सत्या जोरजोरात हसू लागतो आणि म्हणू लागतो, काय गं बबडे, तुझ्या या बबड्याने तुला सांगितलं नाही याचं लग्न झालं होतं, कसं झालं होतं, हो की नाही? आमच्या लग्नाबद्दल काहीच सांगितलं नाही. आता मात्र निरूपा पंकज खूपच घाबरलेले असतात, कारण आता इथे सत्याने पंकजच्या पहिल्या लग्नाची गोष्ट सांगायला सुरुवात केलेली असते. आता मात्र दोघेही खूपच घाबरून जातात. पंकज आता इथे सत्याला खुणावत असतो, देविकाला काहीही सांगू नको. पण मात्र सत्या म्हणू लागतोय, रे सांगायचं नाही म्हणजे तुझ्या या बबडीला समज काही समजायलाच पाहिजे. आता तिने प्रश्न विचारलाय की नाही तुमचं लग्न कसं झालं कसं नाही, मग सगळं सांगायलाच हवं ना. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ए पनोती गप्प बैस ना आणि खाऊन घे ना. आता मात्र सत्या म्हणू लागतो, अगं निरूपा तुला भूक लागली ना, मग तू खाऊन घे, मी सांगतोय की नाही. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, हो आई मलाही ऐकायचंय. आता मात्र इथे पंकजने पहिलं लग्न मोडून पस्तीस लाख घेऊन तो कसा पळाला ना, ही सगळी कहाणी आता इथे सत्याने देविकाला सांगितलेली असते. आता मात्र देविकाला तर धक्काच बसतो, म्हणजे पंकजने आपल्याला फसवलंय, पंकजबरोबर निरूपानेही आपल्याला फसवलंय, हे सगळं आपल्यापासून लपवलंय. आता मात्र इथे देविकाला खूपच राग येतो. तेव्हा लगेच ती पंकजला विचारू लागते, पंकज हे सगळं काय? आता मात्र पंकज म्हणू लागतो, हे बघ देविका, तू याच्या बोलण्यात येऊ नको. आता मात्र लगेच देविका म्हणू लागते, नाही नाही, पण हे सगळं खरं आहे का? तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, हो खरं आहे, एक सारिका नावाची पोरगी होती, तिच्यावरती या तुझ्या बबड्याचं खूप प्रेम होतं आणि ऐनवेळीस लग्नातून पळून गेला हा बबड्या पस्तीस लाख घेऊन. पण त्या पोरीने काय केलं, यालाच फसवलं, पस्तीस लाख घेऊन ती पोरगीच पळाली आणि हा असाच भिकारी बनून हिंडत राहिला इकडे तिकडे. आणि नंतर काय झालं, शेवटी घरात आला, पण अजून बापाचा एक रुपया दिला नाही आहे आणि याला मुदत दिलेली मी, आणि जोपर्यंत हे पैसे तो देत नाही ना तोपर्यंत मी याला सोडणार नाही आहे. आता मात्र पंकज खूपच घाबरलेला असतो. आता मात्र लगेच निरूपा म्हणू लागते, ए पनोती गप्प बैसा, उगाच त्यांच्या संसारात ढवळाढवळ करू नको. त्या दोघांमध्ये भांडण लावण्याचं काम तू अजिबात करू नको. आता मात्र लगेच मीराही सत्याला म्हणत असते, जाऊ दे ना, शांत व्हा ना. तेव्हा लगेच आता सत्या म्हणतोय, गप्प आहे, मी जे काही सांगतोय ना तुझ्या बायकोला ते खरं खरं आहे आणि ते तिला कळायला हवं. आता मात्र इथे देविका खूपच भडकलेली असते. तेव्हा लगेच ती आता पंकजवरती ओरडते आणि म्हणू लागते, पंकज मला तुझ्याकडनं ही अपेक्षा नव्हती. आपण दोघांनी काय ठरवलं होतं, एकमेकांना सगळं काही सांगायचं आहे. मग लग्नाआधी तू हे सगळं मला का सांगितलं नव्हतं आणि मीराबरोबर तू पैशासाठी लग्नाला तयार झाला होता? तेव्हा सत्य म्हणू लागतो, अगं ए बबडे, हे काहीच नाही आहे. हा तुझा बबड्या आणि ही त्याची आई निरूपा ही पैशासाठी काहीही करू शकते. आता तुझा बापही श्रीमंत आहे म्हटल्यानंतर म्हणून तर ते तुझ्याशी एवढं चांगलं वागतायत ना. आता मात्र इथे देविका खूपच भडकते आणि म्हणू लागते, काय म्हणजे माझ्या श्रीमंतीकडे बघून या दोघांनी माझ्याशी लग्न ठरवलंय. आता मात्र लगेच निरूपा म्हणू लागते, नाही गं असं काही नाही आहे, माझ्या बबड्याचं तुझ्यावरती खूप प्रेम होतं म्हणून मी तुमचं लग्न करून दिलंय की नाही. आता मात्र सत्य हसू लागतो आणि म्हणू लागतो, वा निरूपा, खरंच तुझ्या बबड्याचं खूप प्रेम होतं का पैशावर की हिच्यावर? आता मात्र लगेच पंकजला खूपच राग येतो. तेव्हा लगेच पंकज उठून उभी राहतो आणि म्हणू लागतो, ए गप्प बैस पनोती, तुला काय करायचंय, उगाच आमच्या संसारात ढवळाढवळ करू नको, तुमच्या दोघांचं जमत नाही म्हणून आमच्यात भांडणं लावण्याचा प्रयत्न करू नको. आता मात्र सत्या लगेच पंकजला म्हणतोय, मी कशाला भांडण लावू, आता जे काही खरं खरं होतं ते मी तिला सांगितलं, तिने विचारलं मी सांगितलं, त्यामुळे आता तुमच्यात भांडण होणार आहे की काय होणार आहे हे मला काय माहिती. आता मात्र लगेच इथे सत्या म्हणू लागतो, पण मी जे काय सांगितलं ते खरंच होतं ना, बापाचे पैसे लुबाडून तू पळालाच होता ना. तर आता इथे पंकजला खूपच राग येतो. तेव्हा पंकज म्हणू लागतो, ए गेलो मी, बाबांचे पैसे घेऊन गेलो, तुझं काय जातं? आणि मुळात म्हणजे ना मला या मीराशी लग्न करायचंच नव्हतं, हिची काही लायकी आहे का माझ्याबरोबर लग्न करायची? अरे खरं तर पैसेचा प्रश्न नसता ना तर मी हिच्याशी लग्न काय, हिला आमच्या दारातसुद्धा उभं केलं नसतं. आता मात्र सत्याला खूपच राग येतो, कारण पंकज आता मीराविषयी बोलत असतो. तेव्हा लगेच आता पंकज मीराकडे बोट करतो आणि म्हणू लागतो, हिला मी माझ्या दारात सुद्धा उभी केलं नसतं, एवढी लायकी नाही यायची. आता मात्र लगेच सत्या पंकजचं बोट पकडतो आणि म्हणू लागतो, ए अजिबात तिच्याकडे बोट दाखवायचं नाही हा, ती माझी बायको आहे माझी, त्यामुळे तिच्याकडे बोट दाखवायचा तुला काही अधिकार नाही आणि तिच्याविषयी बोलायचं तर अजिबातच नाही, असे म्हणून आता सत्या लगेच पंकजचं बोट मोडू लागतो. आता मात्र पंकज जोरजोरात ओरडत असतो, मम्मा माझं बोट, माझं बोट मोडलं. इकडे निरूपाही जोरजोरात ओरडत असते आणि सत्याला सोड सोड असे म्हणत असते, पण काही सत्या बोट सोडेनासा होतो. आता सुधाकर भाऊही त्याला समजवायला लागतात, पण सत्या लगेच ते बोट टेबलवरती ठेवतो आणि ते काटे चमचे जे असतात त्याने त्या बोटाला टोचू लागतो. आता मात्र इथे पंकजला खूपच त्रास होत असतो. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, अरे असं काय करतोय, सोड ना, तुला काही दयामाया येते की नाही, अरे त्याचं बोट तुटेल की, सोड की, त्याला किती त्रास होतोय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, त्याला तर काटे चमचे घेण्याचा, त्याने जेवण्याचा खूपच आनंद येतो ना, मग आता थोडासा त्रास होतोय तर होऊ दे की. आता मात्र सत्याने ते पंकजचं बोट चांगलंच ठेचलेलं असतं. आता इथे लगेच सुधाकर भाऊ सत्याला बाजूला करतात आणि म्हणू लागतात, सत्या काय चालू आहे, आपण घरी नाही आहे, हॉटेलवर आहोत. आजूबाजूचे सगळे लोक जमा होऊन सत्या आणि निरूपा पंकजचा तमाशा बघत असतात. आता मात्र रवी त्या दोघांनाही शांत करण्याचा प्रयत्न करत असतो, पण सत्या कुणाचंही ऐकायला तयार नसतो. आता इथे मीरा मात्र सत्याकडे एकटक बघत असते, कारण सगळ्यांसमोर आता भांडणं झालेलं असूनही सत्याने मीराची बाजू घेतलेली असते. त्यामुळे मीराच्या एवढं मात्र लक्षात आलेलं असतं. सत्या वरवरती जरी भांडत असला आपल्याबरोबर तरी आतमध्ये मनामध्ये त्यांच्यात खूपच माझ्याबद्दल प्रेम आहे बरं का, हे तिच्या लक्षात आलेलं असतं. त्यामुळे मीरा खूपच खुश झालेली असते. तर इथे आता निरूपा लगेच आपल्या बबड्याला बाजूला घेते आणि म्हणू लागते, खूपच लागलंय का तुला? आता इथे पंकजला खरंच खूप लागलेलं असतं. तेव्हा लगेच निरूपा आता देविकाला म्हणू लागते, देविका चल, या पनोतीच्या नादी लागू नको, आपण घरी जाऊया आणि घरी गेल्यानंतर शांतपणे बोलूया. तेव्हा देविका म्हणू लागते, मला तुमच्याबरोबर यायचं नाही आहे, तुम्ही मला फसवलंय, माझ्याशी खोटं बोलले आहात. आता मात्र इथे देविका खूपच भडकलेली असते. तर आता लगेच पंकज आणि निरूपा तिथनं निघून जातात. देविका मात्र तिथेच खुर्चीवरती बसून रडत असते. तेव्हा आता मीरा तिला समजवण्याचा प्रयत्न करते आणि आता तिला घरी घेऊन जाते. तर इकडे निरूपाची आणि पंकजची हॉटेलवरती इथे सत्याने चांगलीच जिरवल्यामुळे निरूपा घाबरलेली असते. आता मात्र ती शांत बसलेली असताना सुधाकर भाऊ येतात आणि निरूपाला म्हणू लागतात, निरूपा मी तुला आधीच सांगत होतो की देविकाला लग्नाआधी समद काही सांगू टाक, उगाच नंतर त्यांच्यात वाद नको, पण तेव्हा तू माझं ऐकलं नाही, मग आता भोग कर्माची फळं. आता मात्र निरूपा काही न बोलता गप्प बसलेली असते. याच वेळेस आता देविका येते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघ देविका, असं काही नाही आहे, हे बघ आम्ही सांगणार होतो. त्याच वेळेस आता देविका काही न बोलता आतमध्ये निघून जाते. आता मात्र देविकाने निरूपा आणि पंकजबरोबर बोलणं बंद करून इथे मीराबरोबर मैत्री करण्यास सुरुवात केलेली असते, कारण खरंच मीरा मनाने खूप चांगली आणि ती आपल्याला नक्की समजून घेईल. या हेतूने आता देविकाने निरूपा आणि पंकजची साथ सोडून इथे मीराशी मैत्री करण्यास सुरुवात केलेली असते. तर इकडे सत्या आणि मीरामध्येही भांडणं मिटत मिटत आता दोघांनाही एकमेकांच्या प्रेमाची जाणीव व्हायला सुरुवात झालेली असते. त्यामुळे मीराही खूपच खुश असते. तर इथे निरूपाला मात्र टेन्शन आलेलं असतं. काही करून आपल्याला देविकाला आपल्या बाजूने वळवावं लागेल, तिच्याशी गोड गोड बोलावं लागेल, कारण आता लवकरच आपल्याला घराचा हप्ता भरायचा आहे पंकज. आता मात्र इथे पंकज म्हणत असतो, हे सगळं ना मम्मा तुझ्यामुळे झालंय. काय गरज होती त्या हॉटेलवरती जाण्याची? बघितलं ना, तुझ्यामुळे माझ्या आणि देविकामध्ये भांडणं झाली. आता ती रागवली माझ्यावरती, आता कसं समजवायचं तिला? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे मला काय माहिती होतं तिकडं गेल्यानंतर तो पनोती आपलीच अशी जिरवणार आहे. खरं तर आपण त्याची वाट लावायला गेलो होतो ना, पण सगळं उलटंच झालं, हो की नाही? त्यामुळे मला काय माहिती होतं असं होणार आहे. आता मात्र लगेच पंकज म्हणू लागतो, पण मम्मा आता देविकाची समजूत कशी काढायची? ती खूपच भडकली. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काही करून आपल्याला देविकाची समजूत काढावीच लागेल. कसं आहे ना बबड्या, आता तुलाही नोकरी नाही आहे, तुझ्याकडेही काही पगार नाही आहे. अरे तो सुजित कुमार यावेळेस माझ्या सोन्याच्या बांगड्यावरती थांबलाय, पण पुढच्या वेळेस तो पैसेच मागणार आणि जर पैसे नाही दिले तर त्याने मला सरळ सरळ सांगितलं आहे की तुझं घर माझ्या नावावरती करावं लागेल. अरे बापरे, मला तर खूप भीती वाटते रे. जर हे सगळं त्या पनोतीला त्याच्या बाबांना कळलं तर काय होईल? अरे बापरे, आधीच तू यांचे पस्तीस लाख घेऊन पळाल्यापासनं त्या पनोतीने नुसता घाम काढलाय. आता जर घरही गेलेलं समजलं तर तो काय करेल? आपल्याला तर सोडणार नाही. त्यामुळे ना मला खूप भीती वाटते पंकज, काही करून आपल्याला घराचा हप्ता भरावाच लागेल. त्यासाठी आपल्याला देविकाचीही मदत लागेल, कारण तिच्या पार्लरच्या भरोशावरच आपण हे घर गहाण ठेवलं आहे आणि त्यात जर तिने आपली साथ सोडली आणि ती आपल्याशी बोलायचं बंद झाली तर? नाही नाही नाही, काही करून आपल्याला देविकाची समजूत काढावीच लागेल बबड्या, असं आता इथे निरूपा आणि पंकजने ठरवलेलं असतं. तर इकडे मीरा मात्र खूपच खुश असते, कारण आता सत्या आणि तिच्यामधील भांडणं आता संपत आलेली असतात. आता मात्र सत्याही तिच्याशी थोडं थोडं बोलायला लागलेलं असतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.